भाजपनं गेल्या निवडणुकीत पराभूत झालेल्या एकशे चव्वेचाळीस जागांचे उमेदवार निश्चित केले. बिहार, Maharashtra, पंजाब आणि आंध्र प्रदेशमधील काही जागा वगळता उर्वरित जागांसाठी पक्षाने उमेदवाराचं पॅनल तयार केलंय. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी निवडणुकीत पक्षाने गुजरात आणि राजस्थानसह दहा राज्यांतील सर्व ब्याऐंशी जागा जिंकल्यात, तर मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशमधील पक्षाच्या विजयाचा दर ऐंशी ते नव्वद टक्के होता. परंतु यावेळी राज्यामधील तीस ते चाळीस टक्के खासदारांची तिकिटे रद्द करण्यात येणार आहेत. उमेदवार निश्चित करण्यासाठी पक्षाने राज्यसभेशी संबंधित नव्वद टक्के मंत्र्यांच्या जागाही चिन्हांकित केल्या आहेत. राजधानीमध्ये सतरा ते अठरा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या पक्षाच्या राजकीय कार्यकारिणी आणि परिषदेच्या बैठकीनंतर गमावलेल्या जागा आणि मंत्र्यांसाठी चिन्हांकित केलेल्या उमेदवारांची घोषणा केली जाईल. विरोधी आघाडीवरती वर्चस्व मिळवण्यासाठी पक्ष या महिन्यामध्येच उमेदवारांची पहिली यादी जाहीर करू शकतो. गेल्या निवडणुकीत काँग्रेसने एकशे नव्वद जागांवरती पक्षाची थेट लढत केली होती. त्यापैकी एकशे पंच्याहत्तर जागा पक्षाने जिंकल्या. अशा जागेंवरती खासदारांची अलोकप्रियता विजयात अडथळा ठरू शकते अशी पक्षाची इच्छा आहे. बिहारमध्ये जेडीयूच्या प्रवेशामुळे आता Maharashtra मध्ये मोठे राजकीय बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जागा वाटपांसह काही जागांसाठी उमेदवार किंवा उमेदवारांचे पॅनल तयार करण्यासाठी विलंब होत आहे.